तुम्ही कधी लीकी गट या आजाराविषयी ऐकलाय का? लीकी गट म्हणजे काय? तर लीकी गट हे एक असा गंभीर आजार आहे जो आपल्या शरीराचा rootcause आहे किंवा मूळ कॉज आहे, ज्याच्यामुळे हळूहळू आपल्या शरीरामध्ये एक एक आजार निर्माण होतात आणि आपलं पूर्ण शरीर हे आतून पोखरलं जातात आणि आजारांचं एक घर बनतं. तर लीकी गट म्हणजे काय? तर लीक म्हणजे लीक होणे आणि गट म्हणजे आपलं जे इंटेस्टाईन असतं, जे आपलं आतडं असतं, त्याला गट असं म्हटलं जातं. बऱ्याच वेळा जेव्हा आपलं आतडं असतं, जे इंटेस्टाईन आणि आपलं जे स्टमक असतं ते व्यवस्थित काम करत असतं, तेव्हा आपलं शरीर हे निरोगी असतं, स्वस्थ असतं. बऱ्याच जणांमध्ये काय होतं की आपल्या आतड्यांमध्ये जे एक अस्तर असतं, ह्या अस्तराला भेगा पडतात. ह्या भेगा पडल्यामुळे काय होतात की आतड्यामध्ये जे आपल्या फूड पार्टिकल्स असतात, जे टॉक्झिक मटेरियल असतं, वेस्ट मटेरियल असतं, जे मृत जीवाणू असतात आणि जे फूड पार्टिकल्स असतात, ह्या लीक हे लीक होतात आणि ह्या भेगामधनं रक्तातून ब्लड स्ट्रीममध्ये पोहोचतात. जेव्हा हे ह्या ब्लड स्ट्रीममध्ये पोहोचतात तेव्हा हे आपलं जे रक्त आहे ते दूषित होतं आणि हे दूषित झालेलं रक्त कालांतराने हा दूषितपणा वाढत जातो आणि जेव्हा हे आपल्या ऑर्गन्सना ब्लड सप्लाय होतं, हे रक्त पोहोचतं, तेव्हा हळूहळू आपल्या शरीरामध्ये जे इम्युनिटी सिस्टीम असते, जे आपली इम्युन सिस्टीम डिसॉ इम्युन सिस्टीम असते ते डिस्टर्ब होते, ती हायपर ॲक्टिव्ह होते आणि ही आपली इम्युन सिस्टीम आपल्याच बॉडी पार्ट्सवर हल्ला करू लागते. ही हायपर ॲक्टिव्ह झालेली इम्युन सिस्टीम जेव्हा अशा वेगवेगळ्या बॉडी पार्ट्सवर आपल्या अटॅक करू लागते तेव्हाच आपल्या शरीरामध्ये ऑटोइम्युन डिसीजेस तयार होतात. जसं की रुमॅटॉइड आर्थरायटिस, सोरियासिस अशासारखे जे बरेच ऑटोइम्युन डिसीजेस आहेत ते सगळे चं rootcause आहे ते म्हणजे लीकी गट आहे. त्याचबरोबर आपल्या एक्झिमा, डर्मॅटायटिस, हेअरफॉल असे बरेच आजार, शरीरातील जवळजवळ नव्वद टक्के आजार हे लीकी गटमुळे होतात, ज्याच्यामुळे आपलं रक्त टॉक्झिक बनतं. तर अशा वेळी आपल्या लीकी गटचं हे डायग्नोसिस होणं गरजेचं असतं. जर तुम्ही लीकी गटला सील केला तर तुमचे बरेच प्रॉब्लेम हे आप आपोआपच कब कमी होतात किंवा आपलं शरीर जे असतं, जे आपले इंटेस्टाईन असतं ते नॅचरली काम, नॉर्मली काम करू लागतं आणि आपलं जे ब्लड असतं ते प्युरिफाय होतं. ब्लड प्युरिफाय झाल्यावर आपल्या शरीरामध्ये जे कुठचेही आजार असतात ते शक्यतो आपल्यामध्ये एंटर करत नाहीत. तर ब्लड सप्लाय असतो ऑर्गन्सना, तो प्युरि ते प्युअर ब्लड आपल्या ऑर्गन्सना पुरणं गरजेचं असतं की ज्याच्यामुळे आपलं शरीर स्वस्थ राहतं, निरोगी राहतं. तर मी जे व्हिडिओ बनवत आहे ती मी माझ्या क्लिनिकल प्रॅक्टिसच्या आधारावरच बनवत आहे. त्यामुळे मी जे जे व्हिडिओ तुमच्याशी ज्या रेमेडीज शेअर करत आहे ते तुम्हाला प्रॅक्ट प्रॅक्टिस करून बघण्यास किंवा तुम्ही ट्राय करून बघण्यास काही हरकत नाही, कारण हे मी माझे मला आलेले अनुभवच तुमच्याशी शेअर करत असते. तर माझे व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.